दादाभाऊ थोरात उमेदवार आहे, अंतिम टप्प्यात प्रचार आलाय, आज लाचा दिवस आहे, काय सांगणार?
आजचा शेवटचा दिवस आहे. भारतीय जनता पार्टीने दिलेले आमचे दादाभाऊ थोरात हे उमेदवार एक शेतकरी कुटुंबात जन्माला येऊन एक उद्योजकापर्यंत केलेली प्रगती आणि सगळी प्रतिकूल परिस्थितीमध्ये केलेली प्रगती, हे सगळं करत असताना त्यांना शेतीचे, व्यवसायाचे, उद्योगाचे, समाजकार्याचे, त्यांचे वडील ज- सरपंच होते, ते सगळं बाळकडू आणि स्वतः अनुभव घेत घेत इथपर्यंत आलेले आहेत. त्याच्यामुळे त्यांना चांगला सपोर्ट मिळतोय. त्याच्यानंतर त्यांचे होणारे व्याही जे आहेत, आपले केंद्रीय मंत्री मुरलीधरजी मोहोळ यांचा आज सकाळी फोन आला तर भाऊ तुम्ही काही करा आणि आमच्या व्यायामबरोबर प्रचाराला चालू करा. किंवा दादाभाऊ शेठ सकाळीच आमच्याकडे आले आणि प्रचार आज चालू झालेला आहे. सगळीकडे चांगलं वातावरण आहे आणि निश्चित विजयाची हमी आहे. भारतीय जनता पार्टीने केलेली जी कामं आहेत ते लोकांच्या, सर्वसामान्य जनता असतील, शेतकरी असतील, कामगार असतील, कष्टकरी असतील, शैक्षणिक क्षेत्र असेल, शाळेकरी मुलं असतील, तर सर्व क्षेत्रामध्ये चांगलं काम केलेलं आहे. आपण पाहतो दोन हजार चौदा नंतरची जी बदललेली परिस्थिती आहे ती अत्यंत चांगल्या पद्धतीने शेतीला चांगले दिवस आलेत. ते दोन हजार चौदा पूर्वीची परिस्थिती पाहिली आणि दोन हजार चौदा नंतरची जर तुलना केली तर निश्चितच शेतीच्या समस्या संपल्यात असं म्हणत नाही मी, पण शेतीला <coughs> पूर्वीपेक्षा अत्यंत समाधानकारक परिस्थिती आहे आणि ती सातत्यानं बदलण्याचं काम. मग आताचा आपण अर्थसंकल्प पाहिला तर अर्थसंकल्पामध्ये पण शेतीला भरीव योगदान दिलेलं आहे. शेतीसाठी अत्यंत चांगल्या योजना आतापर्यंत राबवल्यात आणि भविष्यातही बी राबवण्याच्या दृष्टीने चांगलं नियोजन झालेलं आहे. म्हणून शेतकरी वर्गामध्ये अत्यंत चांगलं वातावरण आहे, व्यापारी वर्गामध्ये अत्यंत चांगलं वातावरण आहे आणि दादाभाऊ शेठ हे निश्चित निवडून येतील अशी आम्हाला आशा अपेक्षा निश्चित आहे.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.